जवळपास वर्षांपासून रखडलेला लोहगाव येथील महाराष्ट्र पोलीस मेगासिटी कॉर्पोरेशनचा गृहनिर्माण प्रकल्प आता लवकरच कार्यान्वित होणार आहे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मागील वर्षभराच्या पाठपुराव्यामुळे नेदरलँड स्थित निमशासकीय संस्थेच्या माध्यमातून सहाशे कोटी रुपयांच्या गुंतवणुकीची टर्मशीट आज एमपीएमसीकडे हस्तांतरित करण्यात आली यामुळे लवकरच पाच हजार पाचशे पोलीस बांधवांच्या घरांचे स्वप्न साकार होण्यास मदत मिळेल अशी माहिती रुलर एनआरसी संस्थेचे प्रमुख व विदेशी गुंतवणुकीचे समन्वयक अंबर आयदे यांनी दिली नमस्कार मी ग्रुपचा रुलर एनान्सर्स ही संस् इन आन्सर्स ही जी संस्था आहे जी कंपनी आहे ही गव्हर्मेंट पी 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 आणि सेमी गव्हर्मेंट प्रोजेक्ट्सवर काम करते या संस्थेची कार्यालय दुबई नेदरलँड आणि भारतामध्ये आहे है, हैदराबादमध्ये आहे है। माझ्यासोबत आज ते एन पी एम सी महाराष्ट्र पोलीस मेगा सिटी कॉर्पोरेशनचे सेक्रेटरी श्री भरतकुमार राणेसर आहेत अध्यक्ष राणेसर आहेत आणि अटल इंजिनिअरिंग जी नेदरलँड स्थित संस्था आहे त्याचे इंडिया हेड श्री अनिल कुपा इथे आहेत आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय उपमुख्यमंत्री कार्यालयाने घेतलेल्या पुढाकारानुसार एम पी एम सीचा हा जो मागच्या दहा वर्षापासून रखडलेला प्रोजेक्ट आहे याला ई सी ए बेस फंडिंगच्या माध्यमातून कशी पूर्णत्वास कसा नेता येईल अशी एक चर्चा माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली झाली होती तसेच महाराष्ट्रातले एफ डी आयचे जे जॉईंट सेक्रेटरी आहेत श्री कौस्तुभ धवसे यांच्या माध्यमातून आमची आणि एम पी एम सी या सभासद संस्थेची आमची चर्चा झाली त्यानुसार आम्ही करत असलेल्या भारतातील पहिल्या ई सी ए बेस इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून जी इन्व्हेस्टमेंट झालेली आहे त्या माध्यमाच्या अनुषंगाने एम पी एम सीकडेही कशी इन्व्हेस्टमेंट आणता येईल याच्यावर चर्चा होऊन आम्ही एम पी एम सीला जवळपास सहाशे कोटी रुपयांची फॉरेनची ई सी ए बेस्ड गुंतवणूक आणून देण्याचे आश्वासन आज टमश्विट द द्वारे अटल इंजिनिअरिंगने दिलेले आहे अटल कन्सल्टिंग ही संस्था नेदरलँड शासनाच्या शंभर टक्के मालकी असणाऱ्या इन्शुरन्स कंपनीच्या इन्शुरन्स कंपनीसोबत काम करते ॲट्रेडियस ही जी संस्था आहे नेदरलँडची ही भारतात होणाऱ्या सगळ्या प्रोजेक्टसाठी इन्शुरन्स कवर प्रो प्रोवाईड करते या इन्शुरन्स कवरमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के पॉलिटिकल रिस्क जे आजपर्यंत भारतात कुठेही झालेलं नाही आहे ते आणि शंभर टक्के कमर्शियल रिस्क कवर होतं म्हणजे उद्या कोणत्याही कारणाने जर शासनाने हा प्रोजेक्ट थांबवला किंवा हा प्रोजेक्ट जर उद्या कोणत्याही वॉर सिच्युएशनमुळे किंवा अजून कोणत्या सिच्युएशनमुळे थांबला तर याची सर्व जबाबदारी त्या शासनाची इन्शुरन्सची जी कंपनी असते ती घेत असते आणि त्या माध्यमातून आम्ही अटल कन्सल्टिंग यांचे नेदरलँड यांच्या माध्यमातून आज एम पी एम सीला टर्मशीट दिलेली आहे याचा पुढचा जो आमचा टप्पा आहे तो पुढच्या तीन ते चार महिन्यांचा या युरोपियन बँक आणि युरोपियन जे ज्या नेदरलँड्सचे जे, जे शासकीय वित्तीय पुरवठा करणाऱ्या संस्था असतात त्या ई एस आय जसं आपल्याकडे इन्व्हायरमेंटल क्लिअरन्सचा रिपोर्ट असतो तसं त्यांच्याकडे एनवायरमेंटल अँड सोशल इम्पॅक्ट अनालिसिस हे सर्टिफिकेट असतं सो पुढचे तीन महिने आम्ही या प्रोजेक्टवर ई एस आय आणि ई एस एम पी या दोन्ही गोष्टींवर काम करणार आहोत आणि एकदा ए एस आय रिपोर्ट झाला की तो आम्ही इन्शुरन्स कंपनीला देऊन या पूर्ण गुंतवणुकीला इन्शुरन्सचे कवर आपले मिळणार आहे आणि हे इन्शुरन्स कवर या या गुंतवणुकीला मिळाले की पुढच्या दोन महिन्यांमध्ये ही में गुंतवणूक या प्रोजेक्टसाठी करायला उपलब्ध होईल या गुंतवणुकीच्या बदल्यात महाराष्ट्र पोलीस मेगा कॉर्पोरेशन सिटी ब सिटीवर कोणत्याही प्रकारचे आर्थिक तोषिक येणार नाही आहे त्यांचा कोणताही सिक्युरिटीज कोणतेही गहाणखट कोणत्याही त्यांचे मॉर्गेजेस घेतले जाणार नाही आहेत केवळ डेव्हलपमेंट क्रेडिट फायनान्सच्या माध्यमातून ई सी एच्या माध्यमातून ही गुंतवणूक करण्यात येणार आहे ज्याच्यात कोणताही परतावा पहिल्या चार, परता चार वर्षांसाठी करायची गरज नाही राहणार आहे आणि पुढच्या आठ वर्षांनी पुढच्या आठ वर्षांमध्ये सेमी इन्स्टॉलमेंट्समध्ये याचा परतावा करण्यात येणार आहे आणि हा जो परतावा करणार आहे ती जी डेव्हलपर संस्था आणि आमची संस्था आहे ती मिळून करणार आहेत या संदर्भातली अटल कन्सल्टिंग यांच्या माध्यमातून आज एम पी एम सीला सहाशे कोटी रुपयांची टर्मशीट देण्यात आलेली आहे आणि याबद्दल मी राणेसरांचं मी अध्यक्षांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि शासनाच्या अख्यातधारीत राहून त्यांच्या निर्देशाप्रमाणे हा हा प्रोजेक्ट तीन ते चार वर्षांमध्ये पूर्ण होऊन मागच्या दहा वर्षांपासून जे पोलीस बांधव आपल्या हक्काच्या घरासाठी थांबलेले आहेत जे वाट बघत आहेत आणि ज्यांना अजूनपर्यंत प्रतीक्षा संपलेली नाही आहे अशा सर्वांना आमच्या सामाजिक बांधिलकीच्या सामाजिक बांधिलकीचा सा बेस असणाऱ्या कंपनीच्या माध्यमातून ही गुंतवणूक मिळेल आणि त्यांच्या हक्काचे घराचे स्वप्न पूर्ण होईल असे माझे एक्सपेक्टेशन्स आहे थँक्यू ही संस्था ही पोलिसांच्या हाऊसिंगसाठी जी जी आमची एक विंग आहे त्याच्यामार्फत सुरू झाली होती पोलीस आयुक्त पुणे शहरांचं एक सर्क्युलर निघालं होतं त्याच्या अगेन्स्ट आम्ही संस्था चालू केली होती परंतु काही फंडिंगचे आम्हाला प्रॉब्लेम झाले त्याच्यामुळे हा प्रोजेक्ट रेंगाळला होता त्याच्यासाठी आमच्या ज्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं होतं की आम्हाला बुकिंग किमतीतच सदनिका उपलब्ध व्हायला पाहिजेत तर ती आमची जी मागणी होती ती घेऊन आम्ही अनेक बिल्डर लोकांशी कॉन्टॅक्ट केला होता परंतु आता मगाशी आपण बघितलं की इंडियातले जे आपल्या रेट्स आहेत त्याच्यासाठी मॉर्गेज द्या हे करा ते करा आणि ते रेट फार जास्त आहेत त्यामुळे नो कुठल्याच बिल्डरला ते शक्य होत नव्हतं यांची जी संस्था आहे ही बिल्डरची नाही आहे हे तिकडचा फंड इकडे आपल्याला दे देत आहेत लोकांच्या भल्यासाठी तर दिस इज अ एक युनिक एक्झाम्पल इन इंडिया की पोलिसांच्या घरांसाठी अशा एखाद्या संस्थेमार्फत आम्हाला एवढा मोठा फंड उपलब्ध होतो आहे आणि त्या फंडातून आम्हाला आमच्या कर्मचाऱ्यांना जे अश्युअरन्स आम्ही दिलं होतं की तुम्हाला सेटमध्ये आम्ही तुम्हाला सदैनिका मिळवून देऊ ते आम्ही पूर्ण करणार आहोत याच्याबद्दल मला फार आनंद आहे त्यांना विश की आता जे पुढच्या स्टेजेस आहेत ते लवकर लवकर पार पडतील आणि तीन वर्षाचं त्यांनी म्हणतात चार वर्ष आम्ही होऊन तो तीन साडेतीन वर्षातच सुरू होईल आणि मला गॅरंटी आहे की पहिला जो ताबा द्यायचा जो प्रकार आहे तो विदिन अ स्पॅन ऑफ वन अँड एक ते सव्वा वर्षाच्या तो पूर्ण होईल या संपूर्ण एक महत्त्वाचा मुद्दा या संपूर्ण गुंतवणुकीचे आणि या प्रयत्नांचे सर्व क्षेत सर्व श्रेय मी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या यांच्या गायडन्सला आणि यांच्या सपोर्टला देतो कारण आम्ही युजली आरोग्य आणि हेल्थकेअर व्यवस्थेमध्ये काम करतो पण हा पहिला प्रकल्प आहे ज्याच्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला बोलवून डायरेक्शन्स दिलेत की तुम्हाला हे पोलीस बांधव आहेत दहा वर्षापासून थांबलेले आहेत यांना आपल्याला ही गुंतवणूक कशी करून यांचं प्रोजेक्ट करता येईल याच्यासाठी आम्हाला सांगण्यात आलं त्यामुळे याचे जे क्रेडिट आहे ते सर्वथाने ऑनरेबल डी सी एम श्री देवेंद्रजींचे आहेत थँक्यू